नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी तयार करत आहे. व्हिडिओ हा शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी आणि आपला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला काही गोष्टी माहीत नसतात किंवा जमीन खरेदीचे व्यवहार असतील, जागा घेणे असेल, प्लॉट घेणे असेल, घर घेणं असेल किंवा इतर कोणत्या गोष्टी असतील, ह्या गोष्टी ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवाला पूर्णपणे आपण शेतकरी बांधव आपला बऱ्यापैकी त्यांना माहिती नसते, त्यामुळं तो फसवला जाऊ शकतो किंवा एजंट लोक त्यांच्याकडून जास्त पैसे घेऊ शकतात. निदान आपल्याला ढोबळ मानानं काही कन्सेप्ट असतील त्या तरी आपल्याला माहीत असाव्यात की जेणेकरून आपली फसवणूक होऊ नये. फसवणूक म्हणण्यापेक्षा आपण जी खरेदी विक्री करतो त्यावेळेस आपल्याला काय काय कन्सेप्ट किंवा काय काय गोष्टी असतात त्या माहिती असाव्यात. ह्या दृष्टीने आजचा हा व्हिडिओ मी तयार करतोय. मित्रांनो, व्हिडिओ हा रेडी रेकनर दर म्हणजे काय, तसेच स्टॅम्प ड्युटी आपण खरेदी विक्री जमिनीचे व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला हे भेडसावणारे प्रश्न असतात. त्यावेळेस शेतकरी काय करतो, जे निबंध कार्यालयामधले एजंट असतात त्याच्यावरती पूर्णपणे अवलंबून राहतो. त्यावेळेस ते एजंट लोक फार फसवण्याची शक्यता असते की ते अंदाज घेतात पुढच्या माणसाला किती नॉलेज आहे ते, आणि त्याच्यानुसार त्यांचे ते सगळं पुढची आखणी करतात. मग निदान ॲटलिस्ट रेडी रेकनर दर म्हणजे काय, स्टॅम्प ड्युटी कशावर भरायची असते, रेडी रेकनर दर कोण ठरवतं, आपली जमीन विकायची असेल तर त्यात रेडी रेकनरचा काय महत्त्वाचा रोल आहे, ह्या गोष्टी त्या शेतकऱ्याला माहिती असाव्यात. ह्या दृष्टीने आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ हा मी खास शेतकऱ्यांसाठी करत आहे. शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावी हाच ह्या व्हिडिओ करण्यामागचा उद्देश आहे. तत्पूर्वी सर्व माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांनाही साधी, सोप्या आणि सरळ भाषेतली माहिती कळेल. तर मित्रांनो, रेडी रेकनर दर म्हणजे काय, तर साध्या सोप्या भाषेत सांगतो. जे सरकार, राज्य सरकार जो दर जमिनीचा ठरवतं की किंवा ज्या दरानुसार जमिनीची व्हॅल्युएशन केलं जातं, विकायची असेल किंवा घ्यायची असेल तर एक जमिनीचं आधी व्हॅल्युएशन काढलं जातं आणि ते व्हॅल्युएशन ही कशाच्या आधारे काढलं जातं तर रेडी रेकनरच्या दरानुसार केलं जातं. रेडी रेकनर दर हा जमिनीचा दर म्हणजेच मूळ दर, थोडक्यात साध्या भाषेत जर ठरवायचं ठरलं तर सरकारने ठरवलेला मूळ दर म्हणजेच रेडी रेकनर दर, आणि त्याच्यानुसार आपण जमिनीची खरेदी विक्री करतो, प्लॉटची खरेदी विक्री करतो. सिटीत जागा घ्यायची असेल किंवा एखादं घर घ्यायचं असेल, फ्लॅट घ्यायचा असेल तर त्याची खरेदी विक्री करतो.
शेतजमीन जर एखाद्या रस्त्यात जात असेल, एखाद्या सरकारी प्रोजेक्टमध्ये जात असेल, प्रकल्पात जात असेल, तर जे पैसे मिळतात ते रेडी रेकनर दरानुसारच मिळतात. हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. असा रेडी रेकनर दर महत्त्वाचा आहे. थोडक्यात रेडी रेकनर दर म्हणजे काय, तर राज्य सरकार जे ठरवल दर जमिनीचा, की त्याच्यानुसार त्या जमिनीचे ॲग्रीमेंट केलं जाईल किंवा त्या रेटनुसार जमिनीचं खरेदी व्यवहार केला जाईल, असा दर म्हणजे रेडी रेकनर दर. मग रेडी रेकनर दरानुसार जमिनीचं व्हॅल्युएशन केलं जातं, मग त्याची जमिनीची किंमत ठरते आणि त्या रेडी रेकनर दरानुसार, त्या किमतीनुसार आपण राज्य सरकारला किंवा शासनाला आपण स्टॅम्प ड्युटी भरतो. म्हणजे बघा, स्टॅम्प ड्युटी ही पण रेडी रेकनरच्या दरावरतीच अवलंबून आहे. हे ठरवायचे अधिकार कोणाला आहेत रेडी रेकनर दराचे, तर ते गव्हर्नमेंटला आहेत. वेगवेगळ्या झोन, वेगवेगळ्या प्रकारानुसार ते रेडी रेकनर दर कमी जास्त असू शकतात. सिटीत जास्त असू शकतात, कमी असू शकतात फ्लॅटच्या बाबतीत, जमिनीच्या बाबतीत कमी जास्त असू शकतात, इतर कुठले इंडस्ट्रियल एरिया असेल ह्याच्यानुसार ते रेडी रेकनर दर ठरतात. कमी जास्त रेडी रेकनर दर करायचा अधिकार पण हा गव्हर्नमेंटलाच आहे. पण शेती हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे मित्रांनो. शेती खरेदी विक्री हा शेतकऱ्यांमध्येच जास्त उलाढाल होते. आत्ता आता थोडंफार प्रमाणात इतर लोक शेतीकडे वळायला लागलेले आहेत, घ्यायला लागलेले आहेत, पण आपल्या शेतकऱ्यांनीच आपली शेती टिकवून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं हा कन्सेप्ट किंवा ही गोष्ट शेतकऱ्याला माहिती असणे फार गरजेची गोष्ट आहे. कारण जी पण जमीन विकली जाते ती शेतकरीच विकतो, तो दुसराच घेणाराच लगतचा शेतकरी असतो किंवा शेजारचा शेतकरीच असतो, किंवा शेती शेतकरी हाच शेती नव्वद टक्के खरेदी करणार असतो. त्याच्यामुळं काही अशा ज्या गोष्टी आहेत महसूलमधल्या असतील किंवा नोंदणीमधले असतील किंवा तुमच्या दुय्यम निबंध कार्यालयातले असतील, अशा गोष्टी माहिती असाव्यात. हा रेडी रेकनर दर आहे. रेडी रेकनर हा कन्सेप्ट झाला. त्याच्यानुसार काही वेळेस आपले जमीन असतील, आपल्या जागा असतील, रस्त्यात अस रस्ता असेल किंवा एखादा गव्हर्नमेंटचा प्रकल्प असेल, ह्याच्यामध्ये ह्या ज जमिनी जातात, त्यावेळेस आपल्याला पैसे मिळतात. तर हे पैसे बाजारभावानुसार नाहीत मिळत, म्हणजे बाहेर जी विक्री आपण करतो म्हणजे ते एक ठरलेलं असते, त्याच्यामध्ये जास्त पैसे मिळतात, त्याच्यानुसार गव्हर्नमेंट देत नाही. तर हे पैसे गव्हर्नमेंट आपल्याला देतं ते रे त्या एरियातल्या त्या भागातल्या रेडी रेकनर दरनुसार ते पैसे ठरलेले असतात. मित्रांनो, रेडी रेकनर दर जास्त असेल तर जास्त पैसे मिळतात, रेडी रेकनर दर कमी असेल तर कमी पैसे मिळतात. रेडी रेकनर दर जास्त असेल तर जास्त स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, रेडी रेकनर दर कमी असेल तर कमी स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. रेडी रेकनरच्या दरावरती स्टॅम्प ड्युटी अवलंबून असते. म्हणजे जमिनीचं व्हॅल्युएशन केल्यानंतर तेवढं आपण एक्स्ट्रा पैसे आपण स्टॅम्पचे भरतो. म्हणजे खरेदी विक्रीच्या वेळेस हा सगळा व्यवहार होत असतो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशा काही गोष्टी असतात, एजंट लोक आपल्याला ते अगदी रंगवून सांगतात किंवा अ, असा दर आहे, रेडी रेकनर असतात, ते फाईल बंच तयार करतात, त्यावेळेस आपण गोंधळून जातो, शेतकरी गोंधळून जातो. शेतकऱ्याला एकतर सही अंगठा करा किंवा सही करा, निवांत बसा, आणि जेवढे पैसे सांगितले तेवढे द्या. ते काय चालले काय नाही ते आपण पण शेतकरी बांधव काय करतो आपला की ते सगळे एजंटच्या हातात देऊन टाकतो आपण, हे तुम्ही बघा, एवढं पण आमचं करून द्या. मित्रांनो, करून किंवा ते आपण अगदी अवलंबून राहतो दुसऱ्यावरती, त्यामुळे ते थोडं ओळखतात आणि पैसे जास्त काढतात. फक्त मुद्दा एवढाच आहे की अशा काही गोष्टी असतील ते तुम्हाला समजाव्या.
आणि त्याच्यानंतर थोडंफार मी अगदी साध्या सोप्या सिंपल भाषेमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. रेडी रेकनर दरनुसार सगळ्या गोष्टी होत असतात. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. तुम्हाला रेडी रेकनर दर काही वेबसाईट्स आहेत, तुम्ही सांगितल्या नाहीत, शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला तुम्ही जाऊन तहसील कार्यालयात किंवा निबंध कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही रेडी रेकनर दर काय आहे ते चौकशी करून जमिनीची व्हॅल्युएशन काढून किती स्टॅम्प ड्युटी भरायला लागते हे सगळं तुम्ही करू शकताय. पण हे तुम्ही करा. तुमची जमीन विकायची आहे असं ठरवून तुम्ही जर हे करून बघितलं तर तुम्हाला त्यातलं डीपमध्ये गेलं तर तुम्हाला ह्या गोष्टी कळतील, तुमची भीती मोडेल आणि सगळं सोपं होऊन जाईल. मित्रांनो, फसवणुकीपासून किंवा आपल्या अज्ञानापासून आपण वाचलं पाहिजे. ज्या ज्या गोष्टी काही नवीन असतील किंवा ज्या सोप्या भाषेत आपल्याला मिळतात त्या शिकल्या पाहिजेत आणि ही काळाची गरज आहे. मित्रांनो, जमिनीला आता मोलाची किंमत आलेली आहे, त्याच्यामुळं आपण सतर्क असणे, ह्या गोष्टी माहिती असणे, जमिनीबद्दलच्या सगळ्या व्यवहाराच्या गोष्टी माहिती असणे आपल्याला अत्या अतिशय अतिशय आवश्यक गोष्ट झालेली आहे. त्यासाठी हा मी खास व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ हाईप करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. मित्रांनो, मला आवश्यक वाटली, मला काय काय गोष्टी ज्यावेळेस मी फिरत असतो ते बघत असतो त्यावेळेस लोकांना किंवा चर्चेच्या माध्यमातून लोकांना मी बोलल्यानंतर समजतं की ह्या ह्या गोष्टी ह्या लोकांना माहिती नाहीत, त्याच्यासाठी हा मी हा व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.